व्हिडिओ चालू आहे. अगं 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 अगं, तुम्ही बसा की, तुम्ही का उठलायसा? तुम्ही पाहिजे का नको?
काय नाही होत, बघतोय ना तिने.
श्रीषा मला ना घरी आल्याला काम लावल्या.
लाबूबू डॉलचं कापाला बघा, आमच्याकडे दोन लाबूबू डॉल, अजून दोन आहे. ते एक लाबूबू डॉल आहे, ते एक लाबूबू डॉल आहे.
आणि हे एक श्रीषानं आणि त्रिशानं काय तेवीने बनवलेली आहे.
आणि आता ते मी बनवली आहे.
आता हे त्रिशा बनवलेली आहे.
आणि ते माझी आहे.
आणि मला आलेला काम लावल्यात.
ती वाली
मी अजून चहा पण पिलेली नाही, तरी मला त्रिशा आलेल्या काम लावल्या.
ती माझी लाबूबू डॉल आहे, ती तेवीची लाबूबू डॉल आहे. त्रिशा सर करणार, त्रिशा सर करणार, ती लाबूबू डॉल सर ती तेवीची आहे. आणि ती आता त्रिशाची सगळ्यात मोठी लाबूबू डॉल.
व्हिडिओ जर चालू आहे काय, जरा लांब धर की, एवढं जवळ धरतात का?
सगळ्यात छोट, सगळ्यात मीडियम लाबूबू डॉल माय, सगळ्यात स्मॉलेस्ट लाबूबू डॉल तेवी, तेवी आणि Labubu doll Trisha, Trisha Labubu doll with my mom and my Labubu doll with Trisha.
Thank you ग पत्तू.
तू दाखव.
Thank you.
शूटिंग करेल.
किती भारी वाटलं बघ.
हा दाखव. बोल की हाय असं बोल. हाय लाबूबू लाबूबू. आई त्रिशा शूटिंग.
हे तू मला का काम लावलीस खरं?
हे लाबूबू श्रीषाचा, हा तेवीसा आणि हा त्रिशाचा.
लाबूबू लाबूबू.
कटिंग सुरू आहे.
आईला आलेला काम लावल्यात.
त्रिशाचा लाबूबू डॉल आहे म्हणून.
कटर ना लगे होते ग. मग
लाबूबू लाबूबू
तुला कुठ
लाबूबू
तू स्वयंपाक
लाबूबू.
डान्स करा, डान्स लाबूब सोबत.
लाबूबू
लाबू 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 सोबत करा तिकडे जाऊन.
लाबूबू
काय आता आम्हाला काय तिथं काम पण नसतं.
कसं झालं?
लाबूबू लाबूबू
आपण काय तुला काय पाहिजे?
लाबूबूला पण नाचवा.
लाबूबू. तर माझं लाबूबू झालं फेस पण फिरतं. हा
हा रिअल लाबूबू, हा आउट लाबूबू आहे आणि हा होम लाबूबू आहे.
होममेड लाबूबू. आणि
आणि ह्याच्यातनं कापूस आणि
हे जरा
हा ह्याच्यातनं कापूस पण निघतो.
Technology.
Labubu doll.
This is your Labubu.
मीच आमच्या हे संपत
And the biggest Labubu, homemade Labubu, no,
दाखव.
मी आले आले मला म्हणते ते काढूनच त्याचं बनवणार सगळं.
ते real Labubu.
सकाळी जायला तयार नव्हती.
आता काय करा, सोफ्यावर असे रचून ठेवा पहिले श्रीषाचा, मग माझा, मग तुझा.
त्याचं सगळं ते हे केली ते.
ओके.
Trisha, आता तू असं कर, मी व्हिडिओ काढते आणि माझं
लाबूबू लाबू लाबू
Trisha, आता तुम्ही तिकडे राहून तुम्हाला सगळं व्हिडिओ करताय. This is my. This is my. And this is your,
सोबत पकडा.
and then आता काय करा, असं पकड ते, तू इथंच राहा, तिकडेच राहा. ते असं सुद्धा आता असं पकडा आणि तुमचा इथं लाबू इथं ठेवा आणि त्याला असं दाखवा, म्हणजे दिस इज असं असं करा. This is my आणि you, okay, 3, 2, 1, go. This is my. This is you, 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 Trisha, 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 Trisha.
And name is
आता तुमचं नाव सांगा. This is my and my is Trisha, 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 and my is Devi, Devi, Devi.
and
Bye bye. आता ए थांबा थांबा, अजून व्हिडिओ आहे. आता तुम्ही काय करा, दिस is my, तुम्ही देवी माय असं मग फिरवायला लागा. 3, 2, 1. Trisha my, Trisha my. This is Devi my, Devi my.
बास पिलू आता, बास आता.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त असणार. चला, आपल्या धमाकेदार अशा ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर ॲक्च्युली खरंच खूप दिवस झाले असं मला वाटतं की बोलून, पण म्हटलं की आज मी विचार केला की नाही, आज आपला ब्लॉग येणारच. सो त्यासाठी आपली ही धडपड चालू होती आणि म्हटलं धमाकेदार व्हिडिओ तर आपण टाकूच. तर ॲक्च्युली थोडंसं टाईम ॲडजस्ट होत आहे, करतसुद्धा आहे मी आणि होईलसुद्धा. बट ॲक्च्युली चला आता मी तुम्हाला दाखवते. मुलींचा गोंधळ झाला, लबुबू लाबुबू लबुबू काही असेल ते, एवढा त्याचा क्रेज काय घरात सांगते तुम्हाला, काही विषय नुसता लबुबू लबुबूच चालू आहे. तर मग मुलींचा असं खेळ चालू होता. मग आवरले, चहा पिले मस्तपैकी आणि केक ॲक्च्युली हा असा मी बनवलेला आहे, तुम्ही बघा. तर 2 केक आपल्याला ऑर्डर आलेले होते. म्हटलं की बाकी फायनलाइज अजून करायचं आहे, म्हणजेच किरकोळ जर ज्या गोष्टी असतील तर ते फायनल टच आपण नंतर देऊ. तर अशा पद्धतीमध्ये एक मी केक बनवलेला आहे, तो चॉकलेटचा आहे आणि दुसरा आहे ते बटरस्कॉचचा आहे. सो डिझाईन असं काही त्यांचं नव्हतं की असंच हवं वगैरे, डिझाईन माझ्यावरतीच होतं, फक्त त्यांचा फ्लेवर होता की एक आम्हाला चॉकलेट हवं होतं आणि एक बटरस्कॉच हवं होतं. सो अशा पद्धतीनं मग मी डिझाईन वगैरे केलेलं आहे. आणि जर द्यायचं म्हटलं ना की खूप छान मायेनं प्रेमानं बनवलं ना की समोरच्यालाही गोडवा खूप लागतो केकचा आणि छान होतोच होतो. सो अशा पद्धतीनं झालेलं आहे.
चला आता उद्या सकाळी लवकर द्यायचं आहे केक, त्यामुळे मग म्हटलं मी आत्ताच त्याचं मोस्टली तयार करून ठेवलेलं आहे, कारण सकाळी उठून परत उद्या डबा आणि मग परत केक डेकोरेशन करत बसलं की वेळ लागेल. मग म्हटलं की थोडंसं टचअप उद्या सकाळी देऊ. सो अशा पद्धतीनं हे आपलं सेट झालेलं आहे. सो आल्यावर ते मी आत्ता बनवले. व्हिडिओ करत करत ॲक्च्युली बघायचं करायचं म्हटलं ना तर खरंच खूप वेळ जातो, म्हणून मग विचार केला की चला फायनलच मग मी तुम्हाला केक दाखवेन. आणि लास्टला जर माझ्याकडे म्हणजे वेळ राहिलाच क्लिप घ्यायचं तर मग मी नक्कीच दाखवेन. सो अशा पद्धतीनं ते केलेलं आहे, बनवलेलंसुद्धा आहे. सो नक्कीच मला कमेंट करून सांगा की केक कसा झालेला आहे. खूप भारी वाटतं की कधी कधी ॲक्च्युली एकाच ठिकाणी 2-2 3-3 वगैरे ऑर्डर येतात किंवा असे आता रेग्युलर सुरूसुद्धा आहेत, ऑर्डरसुद्धा येत आहेत. सो त्यामुळे आपल्याला खरंच भारीही वाटतं. सो सगळं एकदमच येत आहे असं वाटतं आहे, बट ठीक आहे, तेही आपण मॅनेज करूच, करायचंच आहे. सो अशा पद्धतीनं झालेलं आहे. सो नक्की कमेंट करून सांगा की आपला केक कसा झालेला आहे. आणि ॲक्च्युली आता मी तुम्हाला उद्याच भेटते, कारण उद्याच आपल्याला द्यायचं आहे.
Next day, the next day, the next day.
Hi, good morning. कसे आहेत सगळे? मस्त आहेस ना? चला आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वरीचरणी प्रार्थना आहे. खूप प्रयत्न करते सकाळी लवकर ब्लॉग चालू करायचा, बट असं असतं की वेळेत कंप्लीट होईल का नाही म्हणून मग मी पळत असते सगळ्या गोष्टीसाठी. आता अजून सगळं स्वयंपाक तयार झालेला आहे, डबा बांधलेले आहेत सगळ्यांचे, श्रीशाला सोडून आले, साहेबसुद्धा गेले ऑफिसला. आता मस्तपैकी गरम गरम चहा करून पिते. आणि आज ना ॲक्च्युली 2 केक ऑर्डर होते, म्हणजे एक होता बटरस्कॉचचा आणि एक होता आपला ब्लॅक फॉरेस्ट चॉकलेटचा होता. सो ते सुद्धा बनवलेलं आहे. त्याचे छोटे क्लिप्स काल घेतले कारण खूप धावपळीत बनवले आणि खूप कामं होती काल, त्यामुळे मग म्हटलं की ब्लॉग व्हिडिओ करत करत करायचं म्हटलं की खरंच खूप वेळ होतो. तर बनवले आहे, मी दाखवते. आता एक जुगाडसुद्धा केला, कारण जर ते मला रन टायमिंगला नाही मिळालं असतं ना तरी मग माझं अजून खरंच खूप वेळ लागला असतं, आणि म्हणून मी केले. आता मी तुम्हाला दाखवते. पहिला गरम गरम चहा करून पिऊ आपण, कारण चहाशिवाय ना की एनर्जी मला वाटतच नाही आहे. नाश्ताही पण हे चुकीचं आहे, नाश्ता नाही झालं तरी चालतं, पण चहा पाहिजे मला. बट हे चुकीचं आहे, मलाही माहीत आहे, पण काय करूया, खरंच सवय <laughs> माणसाला सवय चेंज करायला पाहिजे. येस, करायचं आपण पण बघू हळूहळू. मग धावपळीत राहून जातं असंही होतं. बट चहा आलं आणि आता पाऊस पडतोय ना बाहेर, तर कंट्रोलच होत नाही असं आहे. केक खरंच खूप भारी झालेला आहे आणि आता ते आता कट केल्याशिवाय माझ्या जीवात जीव नसतं, कारण सगळ्यांना आवडलं, त्यांचा रिप्लाय आल्याशिवाय ना की मला चेन पडत नाही. मग मला असं वाटतं की त्यांचा रिप्लाय आला ना की मग सार्थकी झाल्यासारखं वाटतं. अशा गोष्टी आहेत. अजून ओटा क्लीन करायचा आहे, कपडे धुतलेले आहेत ते अजून वाळत घालायचे आहेत. सो एवढं कामं करून मग मी जाणार. तोपर्यंत मावशी येतील, मग मावशी भांडी फरशी वगैरे करते, बट ओटा स्वच्छ करणार आणि कपडे तेवढे वाळत घालून मग मी जाईन. पहिला चहा पिते, म्हणजे अजून जरा आपल्याला एनर्जी येते. सो अशी धावपळ होते. आता तुमची पण होत असेल असं मलाही वाटतं.
पण भारीही वाटतं की बाबा आपलं काहीतरी आपण करतोय. करते म्हणजे आधीही करत होते, बट असं फिजिकली नव्हतं असं. मग म्हणून असं वाटतं की बाबा धावपळ होत आहे म्हणून. पण ॲक्च्युली गोष्टी मॅनेज केल्या ना की सगळ्या गोष्टी होतात. सो त्यामध्ये मी आपलं यूट्यूबसुद्धा करते. 7-7.5 तास मी बाहेर असते कॉलेजमध्ये. प्लस तसं बघायला गेलं तरी मी यूट्यूब, केक ऑर्डर आणि आता तरी खरंच खूप केक ऑर्डर येत आहेत ना, त्यामुळे मला समजतच नाही आहे नेमकं आयुष्यात काय चाललं आहे. नुसतं इकडं पळा, तिकडे जा, तिकडे या, इकडे या, त्यात श्रीषाला घेऊन या, श्रीषाचं होमवर्क कंप्लीट करून घ्या, श्रीषाचं वेळेवर अभ्यास करून घ्या, ते चालू आहे. गावाकडे जाऊन आले तर त्याचा ब्लॉगसुद्धा मला टाकायचा आहे. सो खरंच खूप छान वास्तुशांती झालेली आहे. सो तर ते पण तुम्ही नक्की बघितलंही असाल मला असं वाटतंय. सो चला पटकन चहा पिते आणि केक दाखवते. खरंच रिअली सॉरी, कारण ॲक्च्युली मी तुम्हाला केक दाखवते म्हटलं, बट त्यांचा कॉल आला. कॉल आल्यावरती मग मी म्हटलं की खूप लवकर द्यायचं होतं त्यांना, त्यामुळे मग व्हिडिओ असा बनवत बसलेले होते सुरुवातीला. नंतर कॉल आला, मी पटकन पॅक केला आणि पटकन देऊन आले. कारण कसं असतं की केक बनवणं हे केवळ आपलं साहित्य एकत्र करून ओव्हनमध्ये टाकणं नाही, तरी एक प्रक्रिया आहे की जिथे प्रत्येक घटकांचं प्रमाण, प्रत्येक हालचाल आणि प्रत्येक क्षणाचं महत्त्व असतं. बेकिंग म्हणजेच आपलं एक शिस्त असतं, धैर्य असतं, कल्पकतेचा संगम असतं. सुरुवातीला केक फुगत नाहीत किंवा तो बेस जळतो, कधी कधी फ्रोस्टिंग व्यवस्थित बसत नाही, पण हाच तर खरा आपला प्रवास आहे असं मला वाटतं. चुका घडतात, पण त्या सुधारताना आपण एक उत्कृष्ट बेकर्स बनत असतो. त्यामुळे जितकं तुम्ही प्रॅक्टिस कराल ना तेवढं तुम्ही उत्तम बेकर्स बनत असता. जसं आयुष्यात आपण प्रेमाने, मेहनतीने किंवा जिद्दीने काहीही तयार करू. केकचा एक पूर्ण ब्लॉग घ्यायचा प्रयत्न आहे आणि करूच आपण सुट्टीच्या दिवशी वगैरे प्लॅन. बरं चला, मला व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लॉट्स ऑफ लव फ्रॉम नाईकांची सोनाली. भेटूच नेक्स्ट ब्लॉगमध्ये, धमाकेदार असा ब्लॉगमध्ये.